एक गरीब कुटुंब होते. त्या कुटुंबात आई आणि तिचा लहान मुलगा राजू राहत होते. त्यांचे घर एका लहानशा गावात होते आणि त्यांच्याकडे शेती नव्हती. त्यामुळे आई दुसऱ्यांच्या शेतात काम करून पैसे कमवायची आणि आपल्या मुलाचे पालनपोषण करायची. राजू खूप हुशार होता आणि त्याला शाळेत जायला खूप आवडायचे, पण गरिबीमुळे त्याला चांगले शिक्षण मिळवणे शक्य नव्हते. त्याची आई त्याला नेहमी सांगायची, बेटा, शिक्षण हे जीवनातील सर्वात मोठे धन आहे. तू खूप शिक आणि मोठा माणूस बन. आईच्या बोलण्यावर राजू पूर्ण विश्वास ठेवायचा आणि तो खूप मन लावून अभ्यास करायचा. शाळेत त्याचे नेहमी चांगले गुण यायचे. त्याची आई दिवसभर शेतात काम करून थकून घरी यायची, पण तरीही ती राजूच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायची. रात्री उशिरापर्यंत ती त्याला गोष्टी सांगायची आणि त्याचे शाळेतील अनुभव विचारायची. एक दिवस गावात एका मोठ्या माणसाने गरीब मुलांसाठी शिष्यवृत्ती देण्याची घोषणा केली. राजूने लगेच त्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज केला. त्याच्या बुद्धिमत्तेमुळे आणि मेहनतीमुळे त्याला ती शिष्यवृत्ती मिळाली. शिष्यवृत्ती मिळाल्यावर राजू एका मोठ्या शहरात शिकायला गेला. शहरात जाऊन त्याने खूप अभ्यास केला आणि एक मोठा डॉक्टर बनला. त्याला चांगले नाव आणि पैसा मिळाला. अनेक वर्षानंतर तो आपल्या गावी परत आला. त्याचे घर आता बदलले होते, पण त्याची आई अजूनही त्याच साध्या घरात राहत होती. राजूने आपल्या आईला पाहिले आणि त्याला खूप आनंद झाला. त्याने आईला नमस्कार केला आणि म्हणाला, आई, तू मला शिकवलं आणि मोठं बनवलं. आज मी तुझ्यामुळेच डॉक्टर झालो आहे. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. तिने आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, माझ्यासाठी तू नेहमीच माझा राजू आहेस. तू मोठा झाला याचा मला खूप आनंद आहे, पण तू माणूस म्हणून चांगला राहा, हेच माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. या बोधकथेवरून आपल्याला हे शिकायला मिळते की आई आपल्या मुलांसाठी कितीही कष्ट सहन करते आणि मुलांनी नेहमी आपल्या आईचा आदर केला पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.